सर्वांना ख्रिस्त सलाम. सर्वप्रथम यहोवा परमेश्वराचे आभार मानतो की त्याने आजचा सुदिन आपल्या सर्वांच्या जीवनामध्ये देव केला आहे. आज आपण ज्या विषयावरती मनन आणि चिंतन करणार आहोत तो विषय मी घेतलेला आहे, जेव्हा आपण पूर्ण मनाने देवाला शोधतो तेव्हा तो सापडतो. पूर्ण मनाने देवाला ज्यावेळेस आपण शोधतो त्यावेळेस तो सापडतो. आणि यासाठी मी आधार वचन घेतलेलं आहे यिर्मया संदेष्टाचा ग्रंथ याचा 29वा अध्याय त्याचं 13वं वचन. आणि वचन आपल्याला सांगतं, तुम्ही मला शरण याल आणि पूर्ण जीवेभावे माझ्या शोधास लागाल तेव्हा मी तुम्हाला पावेन. आणि याच विषयावरती आणि या वचनावरती आपण काही वेळ मनन आणि चिंतन करणार आहोत. आणि मनन आणि चिंतन करत असताना मी आपल्यासमोर तीन मुद्दे ठेवू इच्छितो. आणि त्यापैकी सगळ्यात पहिला मुद्दा म्हणजे शरण जाणे म्हणजे देवाकडे वळणे. शरण जाणे म्हणजे देवाकडे वळणे. आपण जीवन जगत असताना देवामध्ये वाढत असतो, देवाच्या सानिध्यात राहण्याचा प्रयत्न करतो. देवामध्ये वाढत असताना, देवाच्या सानिध्यात राहण्याचा प्रयत्न करीत असताना जीवनामधल्या कधीतरी परिस्थिती आपल्या इच्छेविरुद्ध जाताना आपल्याला दिसते. आणि अशा स्थितीमध्ये जी कुठली सिच्युएशन उद्भवली आहे, निर्माण झाली आहे, तिचा स्वीकार करणं अत्यंत जास्त गरजेचं आहे, अत्यंत जास्त ही गरज आहे. का? कारण की याने आपण देवबाप आपल्या जीवनामध्ये कुठल्या गोष्टी निर्माण करू इच्छितो ते आपण स्वीकारतो. आणि म्हणून परिस्थितीचा स्वीकार करा. देवाच्या इच्छेचा आपल्या जीवनामध्ये आपण स्वीकार करण्यासाठी या गोष्टीमुळे यशस्वी होतो. आणि म्हणून शरण जाणे म्हणजेच देवाकडे वळणे. आपण जी परिस्थिती देवामध्ये असताना निर्माण झाली आहे ती स्वीकारणं गरजेचं आहे. साधू सुंदर सिंगने जीवनामध्ये देवामध्ये वाढत असताना ज्या कुठल्या सिच्युएशन उद्भवल्या त्याचा स्वीकार केला. पंडिता रमाबाईंनी देखील ज्या कुठल्या सिच्युएशन परिस्थिती उद्भवल्या, निर्माण झाल्या त्याचा स्वीकार केला. देवबापाच्या इच्छेला त्या शरण गेल्या आणि त्याचा परिणाम हा झाला की त्यांना देवबापाने सहाय्य केलं. देवबापाने त्यांना त्या सर्व परिस्थितीवरती मात करण्यासाठी शक्ती दिली, सामर्थ्य दिलं आणि विशेष करून आशीर्वाद देखील त्यांना आणि त्यांच्याद्वारे इतरांना मिळाला, हे आपल्याला समजतं. म्हणून शरण जाणे म्हणजे देवाकडे वळणे हे गरजेचं आहे. देवाकडे आपण वळतो म्हणजेच देवबापाची जी इच्छा आहे आपल्या जीवनामध्ये ती आपण स्वीकारतो. हे या पहिल्या मुद्द्यातून मी आपल्यासमोर स्पष्ट करू इच्छितो. दुसरा मुद्दा मी घेतलेला आहे पूर्ण समर्पण. पहिला मुद्दा जसं स्पष्ट करताना मी म्हणालो शरण जाणे म्हणजे देवाकडे वळणे. आता पूर्ण समर्पण हा दुसरा मुद्दा स्पष्ट करत असताना मी आपल्याला सांगू इच्छितो, पूर्ण समर्पण म्हणजे हृदयाने पूर्ण अंतकरणाने देवाला शोधणे, पूर्ण अंतकरणाने देवाला शोधणे. वचन देखील आपल्याला सांगतं, शोधा म्हणजे सापडेल. आणि ती गोष्ट आपण पूर्ण अंतकरणाने केली पाहिजे. शोधायचं म्हणून शोधायचं म्हणून शोधायचं नाही, पूर्ण अंतकरणाने. एखादी मौल्यवान जर वस्तू असेल घरामध्ये किंवा आपली प्रिय वस्तू असेल, ती हरवली तर आपण त्याचा शोध एकदा नाही, दोनदा नाही, तर 3 ते 4 वेळेस घेतो. उदाहरणार्थ जर ती वस्तू सोन्याचीच असली, सोन्याचे जे मणी आहेत घरात कधीतरी पडले चुकून, तर ते आपण 4 ते 5 वेळेस शोधण्याचा प्रयत्न कराल, कारण की ती मौल्यवान वस्तू आहे. विचार करा, आत्मपरीक्षण करा, ज्याने या संपूर्ण जगामध्ये निर्मिती केली आहे, जगाची निर्मिती केली आहे, संपूर्ण जगामध्ये सौंदर्य पसरवलं आहे, तो देव, सृष्टीचा निर्माणकर्ता परमेश्वर, आकाश आणि पृथ्वीचा निर्माणकर्ता परमेश्वर, त्याला आपण संपूर्ण मनाने शोधलं तर निश्चित अर्थाने आपल्या जीवनामध्ये तो आपल्याला सापडतो, तो आपल्याला आपल्या जीवनामध्ये निश्चित अर्थाने भेटतो, हे मी आपल्याला सांगू इच्छितो. म्हणून पूर्ण हृदयाने, पूर्ण अंतकरणाने त्याला शोधा, पूर्ण अंतकरणाने त्याला शोधण्याचा प्रयत्न करा. यासाठी मी दुसरा मुद्दा स्पष्ट करते वेळेस सांगितलं, पूर्ण समर्पण गरजेचं आहे, पूर्ण समर्पण गरजेचं आहे, डेडिकेशन अत्यंत जास्त गरजेचं आहे. आणि डेडिकेशन हे आपण त्याला वेळ देऊन करू शकतो. देवाला आपण वेळ देणारे झालं पाहिजे, जेणेकरून आपण पूर्ण समर्पित असं होऊ शकतो. देवाला वेळ देणे म्हणजे जी कुठली गोष्ट आपण करू त्यामध्ये देव असला पाहिजे. जी कुठली गोष्ट चांगली आहे, जी कुठली गोष्ट प्रामाणिक आहे, जी कुठली गोष्ट पवित्र आहे, ती निश्चित अर्थाने देवाची असते. आणि म्हणून जर आपण प्रामाणिक, पवित्र, चांगली, स्वच्छ, शुद्ध गोष्ट करत आहोत आणि त्यामध्ये पुढे चाललो आहोत तर निश्चित अर्थाने देव आपल्याला प्राप्त झाल्या वाचून राहणार नाही. आणि अंतकरणानेच या गोष्टी आपण करू शकतो. पवित्र, स्वच्छ, शुद्ध ह्या ज्या गोष्टी आहेत या अंतकरणानेच आपण करू शकतो. त्या गोष्टी आपण वरवर करू शकत नाही, कारण की सगळ्या गोष्टी पाहणारा देव आहे. परंतु जी गोष्ट पवित्र अशी आहे ती पूर्ण समर्पित, शुद्ध अंतकरण असल्याशिवाय आपण करू शकत नाही. आणि म्हणूनच पवित्र शास्त्रामध्ये देवाचं वचन सांगतं, जे अंतकरणाचे शुद्ध ते देवाला पाहतील. आणि म्हणून आता तिसरा मुद्दा स्पष्ट मी आपल्या समोर करतो. तिसरा मुद्दा आहे, मी वचन जे घेतलं होतं आधार वचन, ते परत एकदा वाचतो. तुम्ही मला शरण याल आणि पूर्ण जीवे भावे माझ्या शोधास लागाल तेव्हा मी तुम्हाला पावेन, मी तुम्हाला पावेन म्हणजे देवबाप उत्तर देईल. देवाचं उत्तर हा तिसरा मुद्दा मी आपल्यासमोर घेतलेला आहे. देवाचं उत्तर म्हणजे त्याच्यापासून मिळणारं मार्गदर्शन. निश्चित अर्थाने त्याच्यापासून आपल्याला मार्गदर्शन मिळण्यास सुरुवात होईल. देवाचं उत्तर आपल्याला निश्चित अर्थाने मिळेल. देव आपल्याला पावेन, पण कधी सांगत आहे, तुम्ही मला शरण याल आणि पूर्ण जीवे भावे माझ्या शोधास लागाल तेव्हा मी तुम्हाला पावेल. म्हणजेच तो आपल्याला उत्तर देईल, तो आपल्याला प्राप्त होईल, तो आपल्याला मार्गदर्शन करेल. आणि म्हणून मी मुद्दे अशा रीतीने सांगितले, देवबापाला शरण जाणे म्हणजे देवाकडे वळणे. दुसरा मुद्दा मी घेतला, पूर्ण समर्पित जीवन जगण्याचा प्रयत्न केला पाहिजे जेणेकरून त्याचा अर्थ होईल. अंतःकरणाने देवाचा शोध घेणे आणि मग या गोष्टी केल्यानंतर निश्चित अर्थाने देवबाप आपल्याला प्राप्त झाल्या वाचून राहणार नाही, देवबाप आपल्याला उत्तर दिल्या वाचून राहणार नाही. आणि त्यासहितच मी आपल्याला सांगू इच्छितो, मार्गदर्शन देखील तो आपल्याला सदोदित पावलोपावली पदोपदी निश्चित अर्थाने करेल. यावेळेस हे तीन मुद्दे मी आपल्यासमोर ठेवले, परंतु हा संदेश संपवत असताना मी आपल्यासमोर एक उदाहरण ठेवू इच्छितो आणि त्या उदाहरणाने या संदेशाला मी संपवतो, संदेशाची सांगता करतो. एक कारागीर असतो, उत्तम कारागीर, बेस्ट कारागीर, एक्सलंट कारागीर, खूप छान तो इमारती बनवत असतो, खूप सुंदर सुंदर इमारती तो बनवत असतो. आणि म्हणून तो ज्या कॉन्ट्रॅक्टरकडे, ठेकेदाराकडे काम करत असतो, सगळे लोक त्या कारागिराकडेच विनंती करतात की आम्हाला तोच कारागीर पाहिजे. ठेकेदाराकडे विनंती करतात की आम्हाला हाच कारागीर पाहिजे आमचं घर बनवण्यासाठी. आणि म्हणून तो खूप सारे सुंदर सुंदर घरं त्याच्या कारकिर्दीत बनवतो. खूप सुंदर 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 बेस्ट एक्सलंट अशा डिझाईन तो स्वतः त्याला ते देवबापाने कलागुण दिलेलं असतं, कौशल्य दिलेलं असतं, त्याचा उपयोग करत सुंदर सुंदर घरं बनवतो. एके दिवशी तो ठरवतो दीर्घकाळानंतर की मी आता रिटायरमेंट घेणार आहे, मला आता रिटायरमेंट घ्यायची आहे. आणि मग तो काय करतो, त्या कॉन्ट्रॅक्टरकडे जातो, ठेकेदाराकडे जाऊन सांगतो की मला आता कृपया करून आपण रिटायर करा, आता मी खूप सारे घरं आपल्यासाठी बनवलेले आहेत, तुमच्यासाठी खूप सारे सुंदर सुंदर घरं जे कलागुण देवबापाने मला दिलं, कौशल्य मला दिलं, त्याचा उपयोग करत केला आहे, आता कृपया करून मला रिटायरमेंट पाहिजे. कॉन्ट्रॅक्टर म्हणतो की तू फक्त आता एक घर माझ्यासाठी बनव आणि तुला रिटायरमेंट पाहिजे तर त्यानंतर तू रिटायरमेंट घे. त्याची इच्छा नसताना त्याला जो आग्रह केला जातो कॉन्ट्रॅक्टरद्वारे, तो काय करतो, त्या कॉन्ट्रॅक्टरच्या शब्दाचा सन्मान करण्यासाठी घर बनवण्यास सुरुवात करतो. घर त्याच्या इच्छेविरुद्ध, कारण की त्याला रिटायरमेंट पाहिजे होती, रिटायर त्याला व्हायचं होतं, तरी देखील त्याला जी जबाबदारी दिली होती त्याच्या इच्छेच्या विरुद्ध काम करण्याची इच्छा नसताना तो ते घर बनवतो. आणि ज्या रीतीने आधीने त्याने सुंदर सुंदर घरं, सुंदर सुंदर डिझाईन, सुंदर सुंदर त्याचे कलागुण कौशल्य वापरून घर इमारती बनवले असतात, तसा कुठलाच प्रकार यावेळेस त्याच्या ह्या संपूर्ण बांधकामामध्ये दिसत नाही. त्या कारागिराकडून आधीने ज्या रीतीने त्याने इमारती बनवलेल्या असतात तसा प्रकार त्या इमारतीमध्ये दिसत नाही. तो कस तरी त्याला रिटायरमेंट पाहिजे असतं म्हणून घर पूर्ण करतो आणि घर पूर्ण केल्यानंतर कॉन्ट्रॅक्टरकडे येऊन सांगतो की मी घर पूर्ण केलं. कॉन्ट्रॅक्टर उर्वरित जे काही काम असतं ते पूर्ण करून घेतो आणि त्या घराची चावी त्याच्या हातामध्ये देतो. कॉन्ट्रॅक्टर चावी त्याच्या हातामध्ये देताना त्या कारागिराला म्हणतो की तू माझ्यासाठी जी सुंदर सुंदर इमारती तयार केल्या होत्या त्याच्या मोबदल्यात हे माझ्याकडून तुला हे घर गिफ्ट आहे, हे घर तुला बक्षीस म्हणून मी देऊ इच्छित होतो, म्हणून सुंदर सुंदर इतरांसाठी जे घर बनवले होते तो तुझ्याच हाताने एक घर फक्त त्यासाठी मी कॅपिटल, मी भांडवल लावलं आहे, तुलाच ते बनवण्यासाठी सांगितलं कारण की तू उत्तम कारागीर आहे. त्यावेळेस ते शब्द तो ऐकतो तर तो दुःखी होतो. त्याला हे वाटतं की मी इतरांसाठी सुंदर सुंदर अशी घरं बनवली, परंतु स्वतःसाठी जे घर मला मिळालं आहे ते मी सुंदर असं बनवू शकलो नाही. मी इच्छेविरुद्ध काम करत होतो म्हणून ते मला सुंदर बनवता आलं नाही. सांगण्याचा उद्देश हाच की जीवनामध्ये आपण देवामध्ये वाढत असताना खूप साऱ्या गोष्टी करत असतो, परंतु जर आपण त्या मनापासून करत नसू तर निश्चित अर्थाने या कारागिरासारखं आपल्या संगती देखील होऊ शकतं. कदाचित आपण देखील आपल्या स्वतःसाठी जे तयार करत आहोत, जे बनवत आहोत, ते कदाचित उत्तम प्रकार आपला त्यामध्ये दिसणार नाही, उत्तम प्रकार आपला त्यामधून झळकणार नाही आणि एंड ऑफ the day सरते शेवटी आपल्याला त्या उत्तम प्रकार आपण जो देऊ शकलो नाही, 100% देऊ शकलो नाही, कदाचित देवबाप त्याच्यामधूनच आपल्याला रिटर्न देऊ इच्छित असेल, त्यामधूनच देवबाप आपल्या जीवनामध्ये बक्षीस देऊ इच्छित असेल. आणि म्हणून देवासाठी कुठलीही गोष्ट करत असताना आपलं 100% देऊन करा, पूर्ण समर्पित होऊन आपण देवबापाच्या गोष्टी करण्याचा प्रयत्न करा.
त्याला शरण जाऊन, पूर्णपणे त्याला शरण जाऊन देवाच्या गोष्टी करण्याचा प्रयत्न करा. आणि मग निश्चित अर्थाने तो म्हणत आहे, माझ्या शोधास लागाल तेव्हा मी तुम्हाला पावेल. म्हणजे मग तो आपल्याला उत्तर देईल आणि आपला मार्गदर्शक होईल. आणि म्हणून त्या कारागिराप्रमाणे देवाने आपल्याला देखील उत्तम उत्तम देणग्या ज्या दिल्या आहेत त्याचा उपयोग 100% देवाच्या कामासाठी करा. निश्चित अर्थाने त्यामधूनच आपल्या जीवनामध्ये भरघोस असे आशीर्वाद आपल्याला निश्चित अर्थाने मिळाल्या वाचून राहणार नाही. या छोट्याशा संदेशाद्वारे प्रभू परमेश्वर आपल्या सर्वांना आशीर्वादित करू. प्रार्थना करू. पवित्र परमेश्वरा, जिवंत देव बापा, जीवचन प्रिय परमेश्वरा, आम्ही आज या संपूर्ण संदेशामध्ये ऐकले आहे यिर्मया 29:11. त्याचप्रमाणे प्रिय परमेश्वरा, जे अंतकरणाचे शुद्ध ते देवाला पाहतील, शोधा म्हणजे सापडेल. प्रिय परमेश्वरा, या वचनावरती आधारित हा जो संदेश आम्हाला प्राप्त झाला आहे आणि या संदेशामधून पूर्ण समर्पित जीवन जगण्यासाठी तू आम्हाला सांगितलंस, तुला शरण जाण्यासाठी तू आम्हाला सांगितलंस, तुझ्याकडे वळण्यासाठी तू आम्हाला सांगितलंस. प्रिय प्रभू, या गोष्टी आमच्याकडून करून घे, जेणेकरून प्रिय परमेश्वरा खरोखर आमच्या जीवनामध्ये आतापर्यंत या गोष्टी न करता देखील उत्तमातील उत्तम उत्तर तू आमच्या जीवनामध्ये घेऊन आला आहेस. तर अद्भुत आणखीन आमच्या जीवनामध्ये कार्य प्रिय परमेश्वरा करण्यासाठी या गोष्टी तू आमच्याकडून करून घे आणि आम्हाला प्रिय परमेश्वरा आणखीन तुझ्या सान्निध्यामध्ये वाढत आशीर्वादांची प्राप्ती होते. आदर मान महिमा गौरव तुला देत ही लहान नम्र प्रार्थना धन्य तारक उद्धारक प्रभू येशू ख्रिस्त याच्या प्रिय गोड गौरवी नावात मागतो, म्हणून तो ऐक पित्या, आमेन. आता सर्व बुद्धी सामर्थ्याच्या पलीकडे असलेली देवबापाने दिलेली शांती तुमची अंतकरणे आणि मने देवाच्या व त्याचा पुत्र येशू ख्रिस्त याच्या ज्ञानात आणि प्रीतीत राखो. आणि आता सर्व समर्थ देव जो बाप, देव जो पुत्र आणि देव जो पवित्र आत्मा या त्रैक्य देवाचा आशीर्वाद तुम्हा सर्वांवरती आता आणि सदा सर्व काळ असो. आमेन.